लग्नानंतर अवघ्या 20 तासात नववधूचा हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. ऐन लग्नाच्या उत्साहामध्ये हा दुःखाचा डोंगर कोसळला. हे दुःख मुलीच्या वडिलांना सहन न झाल्यानं मुलीच्या 10व्या दिवशी वडिलांचाही हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालाय. अत्यंत दुःखद अशी ही घटना घडली आहे माढा व माळशिरस तालुक्यामध्ये. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार माढा तालुक्यातील घोटी येथील बाळासाहेब गळगुंडे यांची मुलगी जानकी हिचा विवाह 13 मे रोजी माळशिरस तालुक्यातील बाबुळगाव येथील समीर पराडे याच्यासोबत झाला होता. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी जानकीच्या छातीमध्ये दुखू लागल्यानं तिला अकलूजमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यासाठी नेत असताना रस्त्यात तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनं वडील बाळासाहेब यांना मोठा धक्का बसला आणि मुलीच्या 10व्या दिवशी वडिलांचाही हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं मृत्यू झालाय. या घटनेनंतर आईबापाचे आपल्या मुलीवरील किती जीवापाड प्रेम असते याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणावे लागेल. मुलींनी यावरून बोध घेतला पाहिजे, कारण आपला बाप आपल्याला शाळा शिकवतो, लहानाचं मोठं करतो आणि आपल्या मुलीला साजेल असा नवरदेव शोधून लग्न लावून देतो आणि मुलगी घरातून गेल्याचं दुःख लपवून मुलीच्या सुखी संसाराची स्वप्न तो पाहत असतो. हे मुलींनी कधीही विसरता कामा नये. बाळासाहेब गळगुंडे यांचे आपल्या मुलीवर जीवापाड प्रेम असावे की जेणेकरून मुलीच्या जाण्याचे दुःख सहन न करता 23 मे रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या घोटी गावातल्या नागरिकांच्या वतीनं दुःखद अंतकरणानं त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले, तर मुलीवर बाबुळगाव येथे अंतिम संस्कार करण्यात आले. बाळासाहेबांना जानकी ही एकुलती एक मुलगी होती. त्यांच्या पश्चात पत्नी शोभा गळगुंडे, मुलगा पांडुरंग गळगुंडे असा परिवार आहे.